उचलत नाही फोन म्हणून वहिनीला फोन केला, रॉंग नंबर म्हणून तिनं माझा फोन कट केला. आहे माझं प्रारब्ध, तू तू नको मनाला लागून घेऊ. सांगणार आहे दादा कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. पुढची वाक्य अगदी मनाला हळू अगदी चटका लावून जाणारी आहेत. दादा, आई बाबा गेले, घर पोरकं झालं रे माझं. आई बाबा गेले, चप्पल सोडायला माहेर शिल्लक नाही राहिलं. आई बाबा गेले, घर पोरकं झालं. त्यांच्या आठवणीचा आभाळ दादा माझ्या डोळ्यात आलं. दादा वाईट वाटतं मला, शेजारी येतात दुसऱ्यांचे भाऊ. सांगणारे दादा तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. सांगणारे दादा तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. सरकार म्हणत असेल अर्धी वाटणी घे, पण नको ना मला. नको घरदार, नको जमिनीची वाटणी, नको घरदार, नको जमिनीची वाटणी. सुखा.